Sanej Ayurvedic food supplement and medicine. शहराप्रमाणे ग्रामीण भागातील महिलांना देखील वेगवेगळ्या कार्यक्रमात सहभागी होता यावे यासाठी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांच्या संकल्पनेतून येत्या वीस सप्टेंबर रोजी दुपारी एक ते चार वाजेपर्यंत कळवण शहरातील अप्पा श्री लॉन्स, ओतूर रोड, कळवण या ठिकाणी न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हसा खेळा आणि बक्षिसे जिंका सिने अभिनेता क्रांतीनाना मळेगावकर व बालगायिका टीव्ही स्टार सह्याद्री माळेगावकर यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात ग्रामीण भागातील महिलांना निशुल्क सहभागी होता येणार असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे. तसेच या कार्यक्रमात लाखोंची बक्षिसं देखील महिलांना मिळणार आहेत. टीव्ही, फ्रीज, मिक्सर आणि महिलांच्या आवडत्या पैठणी साड्या बक्षीस म्हणून देण्यात येणार आहेत. त्यासाठी तालुकाभरातून ग्रामीण भागातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन संयोजकांकडून करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी अभोणा शहरातील रणरागिणी ग्रुप पूर्णपणे सज्ज झाला असून इतरही महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घ्यावा असे आवाहन रणरागिणी ग्रुपच्या महिला सदस्यांनी केलंय. याबाबत रणरागिणी ग्रुपच्या महिलांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजला अधिक माहिती दिली आहे. पाहुयात सविस्तर.
ताई, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी मेघा अतुल जगताप, राहणार अभोणा.
काय सांगाल, उद्या वीस तारखेला अ, एक कार्यक्रमाचं आयोजन आमदार नितीन भाऊ पवार आणि जयश्रीताई पवार यांच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. तुमचा जो रणरागिणी ग्रुप आहे त्या ठिकाणी जाणार का आणि कशा पद्धतीने तुम्ही इतर महिलांना आवाहन कराल त्या कार्यक्रमासाठी, काय सांगाल?
श्री आमदार नितीन भाऊ पवार, रोजेशभाई पवार यांनी जो आमच्यासाठी, आमच्या ग्रामीण लोकांसाठी जो home minister new home minister पैठणीचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याची संधी आम्ही स्वतःही घेऊ आणि प्रत्येक व्यक्तीला आमच्या आवर्जून आमंत्रण देऊ.
अ, खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागातील महिला या अशा कार्यक्रमांना इन्व्हॉल्व होत नाही, सहभाग नोंदवत नाही. त्यासाठी आमदार साहेबांनी असेल, जयश्रीताईंनी असेल, हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ग्रामीण भागातील महिलांनी जास्तीत जास्त सहभाग घ्या- घ्यावा, त्यासाठी आपण काय आवाहन कराल?
प्रत्येक स्त्रीमध्ये गुण असतात आणि गुण असतात पण स्टेज मिळत नाही आणि नितीन भाऊने आपल्याला इतका छान स्टेज दिलेला आहे, तर त्याचा आपण का उपयोग नाही घेऊ? तर आवर्जून आपण सगळ्यांनी उपयोग घेऊ ना. आपल्या अंगी ज्या कलागुण आहे तर त्या आपल्या कलागुण त्या नक्की दाखवू आणि सर्वांना सांगू आग्रहाने की तुम्ही पण दाखवा आणि कार्यक्रमाला नक्की या.
अ, बऱ्याच वेळा असं होतं का अशा कार्यक्रमांना अ, काहीतरी फी लावली जाते, कुठेतरी काहीतरी अ, पैसे उकळण्याचा धंदा हा या ठिकाणी केला जातो. तसं काही तुम्हाला शुल्कबाबत काही माहिती आहे का?
नाही, यांनी तर नाही शुल्क सांगितलं, यांनी मोफतच ठेवलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचा आम्ही इतके बक्षिसं ठेवलेली आहे की म्हणजे कोणीच रिकाम्या हात येणार नाही, मला तर असं वाटतं. मी तर नक्की मोबाईल फोन नाही तर फ्रीज नक्की आणेल घरी.
आमच्यापर्यंत हे पॉम्पलेट पोहोचलेलं आहे आणि ज्यांच्यापर्यंत हे पॅम्पलेट पोहोचलेलं नसेल त्यांनी जिथे कार्यक्रम आहे तिथे हे तुम्हाला पॅम्पलेट मिळून जाणार आहे. आणि खाली दिलेला खाली त्यांनी लकी ड्रॉ नंबर दिलेला आहे, त्यांनी अ, ते ड्रॉ बॉक्स मध्ये टाकायचं आहे. ते सगळे ह्या कार्यक्रमासाठी येणार आहेत. संपूर्ण स- रणरागिणी ग्रुप आभोणातर्फे आम्ही येणार आहेत. तर आम्ही येत आहोत, तुम्ही येणार आहेत ना?
चला.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.